फक्त उन्हाळ्यातच नाही तर बाकी पूर्ण सीझनमध्ये देखील, फक्त यंगस्टर्स नाही तर टीनेजर्सला देखील आईस्क्रीमपेक्षा ह्या पिढीला ना हे शेक्स खूप जास्त आवडतात आणि हे महागाडे मिळणारे शेक्स आजकाल मार्केटमध्ये खूप जास्त डिमांडमध्ये आहे. म्हणून आज माझ्या मुलीचं म्हणणं होतं की मम्मी आज रेसिपीला काहीतरी ट्रेंडी बनव, कारण की तिला घरी बनवलेल्या रेसिपीज आणि काहीतरी अशा मस्त अशा ट्रेंडी रेसिपीजच्या मी घरी बनवते त्या तिला प्रचंड आवडत असतात मार्केटपेक्षा पण. म्हणून आज तिच्या डिमांडवरती मी बनवते आहे ओरिओ shake. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी घेते आहे चॉकलेट फ्लेवरची ओरिओ बिस्किट्स. तर इथे मी आता घेते आहे तेरा ते चौदा असे बिस्किट्स घेतलेले आहेत. पण एक सांगते की इथे बाकी इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण थोडंसं कमी जास्त असं केलं तरीसुद्धा चालेल. झालं काय ना की दोन दिवसापूर्वी ना मी हिला ना हा ओरिओ shake ना बनवून दिलेला आणि पठ्ठीने केलं स्टेटसवरती, स्नॅपचॅटला आणि इन्स्टावरती पोस्ट. तर तिला बऱ्याचशा असे कमेंट्स आल्या की इसकी रेसिपी हमें भी बता म्हणून. तर तिचं असं म्हणणं की मम्मी इतके मेसेजेस आले की आता तू ही रेसिपी पोस्ट नक्कीच कर बा म्हणून. म्हटलं चला मुलीची डिमांड आहे आणि ती मला बोलली मम्मी बरंच असं ट्रेंड आहे ह्या milkshake चं, त्याच्यामुळे माझ्या फ्रेंड्सला याची रेसिपी पाहिजे आहेच, तर तुझ्या व्ह्युअर्स करता म्हणून पण ही रेसिपी तू नक्कीच शेअर कर, कारण की ह्या सगळ्या गोष्टींना मम्मी खूप जास्त ट्रेंडी असतात. म्हणून म्हटलं ठीक आहे बाबा तुझं ट्रेंड आहे करते. तर इथे बिस्किट्स आता जे आहेत ना थोडेसे असे क्रम्बल करून घेतलेले आहेत, मी मिक्सरला टाकून घेते आहे आणि रफली याला ना आपल्याला ग्राइंड करायचे, पूर्ण अशी याची ना पावडर वगैरे काहीच करायची नाही, जरा असं याला ग्राइंड करायची आहे, थोडीशी आपल्याला याच्यामध्ये क्रम्बल अशी काही असे बिस्किट्स असे ना ठेवायचेच आहे. बघा पूर्ण अशी पावडर अख्खी केलेली नाही आहे, थोडेसे काही असे बिस्किट्स आहेत याच्यामध्ये. आणि मग इथे आता काय करू ना, आता आपण यामध्ये टाकूया बाकीचे इन्ग्रेडियंट्स. तर इथे मी टाकते आहे इन्स्टंट कॉफीची जी पावडर येते ना ती एक ते सव्वा चमचा ही मी इथे टाकते आहे. थोडं जास्त बिटरी टेस्ट जर तुम्हाला आवडत असेल तर कॉफीचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. इथे मी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणून अर्धा कप एवढं दूध घेणार आहे, पण ह्या भांड्यात जेवढं दूध आहे ना ते दोन ते सव्वा दोन कप एवढं दूध आहे. दूध मी बॉईल करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेलं होतं, अगदी चिल्ड असं हे दूध आहे. अर्धा कप सुरुवातीला आहे मिक्सरच्या भांड्याला मी आता टाकून घेते आहे. आणि मग यामध्ये टाकणार आहोत आपण जवळपास दोन ते तीन स्कूप एवढं ना व्हॅनिला चॉकलेट फ्लेवरचं असं आईस्क्रीम आहे. चॉकलेटचं जर आईस्क्रीम मिळत असेल निव्वळ तर ते जास्त बेस्ट आहे. मला ते प्लेन चॉकलेट मिळालं नाही म्हणून मी दोन्ही फ्लेवरचं असं ॲड असं मला मिळालं ते मी इथे वापरलेलं आहे. आणि मग चॉकलेट सिरप टाकून घेऊया आपण दोन ते तीन टेबलस्पून एवढं. सगळ्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. आणि सुरुवातीला हार्डली पाच ते दहा सेकंद याला मी मिक्सरला फिरवून घेते आहे.
आणि मग इथे आपण जवळपास सात ते आठ एवढे ना आईस क्यूब्स एवढे असे टाकून घेऊया आणि पुन्हा याला मिक्सरच्या भांड्याला असं छान असं ना फिरवून घेतलेलं आहे. आणि मग जे उरलेलं दूध होतं ते पूर्ण यामध्ये एकदा टाकून घेते आहे आणि याला पुन्हा दहा सेकंद असं आपण आता फिरवून घेऊया. इथे जर shake तुम्हाला खूप जास्त थिक जर पाहिजे असेल आहे ना तर पुन्हा याच्यामध्ये सात आठ बिस्किटचं प्रमाण आणि आईस्क्रीमचं स्कूपचं प्रमाण याच्यामध्ये वाढवू शकता. त्याच्याने shake जो आहे ना असा छान मस्त असा थिक होईल आहे. यानंतर आता गार्निशिंग करता म्हणून मी इथे ग्लासमध्ये थोडंसं असं चॉकलेट सिरप असं स्प्रेड करून घेत आहे. म्हणजे अशी कॅफेवाली अशी जी फिलिंग येते ना, ज्याप्रमाणे तिथे सर्व केला जातं ना त्याप्रमाणे आपल्याला देखील घरच्या घरी फील येईल आहे तशी. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये आपण सर्व करूया मस्त चिल्ड असं ओरिओ shake. इथे वरनं आता आपण गार्निशिंग करता म्हणून आपले चॉईस आहे आपल्याला काय हे करायचं आहे म्हणून इथे मी घेतलेलं आहे थोडंसं आता आईस्क्रीम घालून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही व्हिप क्रीमचा देखील इथे वापर करू शकता किंवा चॉकलेट आईस्क्रीमचा देखील. थोडेसे क्रम्बल केलेले इथे मी बिस्किट्स घालून घेतलेले आहे ओरिओचेच आणि वरनं असं चॉकलेट सिरप टाकून घेतलेलं आहे. तर इथे रेडी आहे आपलं सर्व करायला हा ओरिओ shake. जर तुमच्याकडे देखील टीनेजर्स म्हणा, लहान मुलं म्हणा किंवा यंगस्टर्स असेल किंवा जर तुम्हाला आवड असेल आहे असे शेक्स प्यायची तर रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, आहा एका ट्रेंडी रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.